मला एक विचारायचं की या पुढचं काय? कारण मधल्या काळामध्ये अनेक वेळा अशा बातम्या आल्या की तुम्ही दिल्लीत जाणार, म्हणजे त्या बातम्या तर 19 पासून सलगच येत आहेत, पण आता फार रेग्युलरली येत आहेत की तुम्हाला दिल्लीत अध्यक्ष म्हणून घेऊन जाणार. पण तुमची काय इच्छा आहे? तुम्हाला अजूनही असं वाटतं की मुख्यमंत्री होण्याची एक संधी आहे, तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं आहे का दिल्लीत काम करायचं आहे? तुमची काय इच्छा आहे?
प्रश्न वेगळा आहे आणि उत्तर वेगळं अपेक्षित आहे. काय हुशार माणूस आहे बघा.
नाही सर, तुम्ही जे उत्तर द्याल ते अपेक्षित आहे, माझी कसलीही अपेक्षा नाही.
असं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये आपला निर्णय आपण करत नसतो, आपला निर्णय पार्टी करते. मी यापूर्वी सांगितलंय, पार्टीने जिथे सांगितलं, ज्या पदावर सांगितलं, जसं सांगितलं तसं काम आपण करू. एक गोष्ट निश्चित आहे की आत्ता तरी मला जी माझी पार्टी समजते, माझी पार्टी मला Maharashtra मध्ये ठेवेल, Maharashtra त काम करायला सांगेल असं मला वाटतं. पण त्यांनी सांगितलं नाही दुसरीकडे करायचं आहे, अगदी मला manipur ला जाऊन काम करायला सांगितलं तर manipur ला जाऊन काम करेन, मला काही अडचण नाही आहे. पण आत्ता तरी मी Maharashtra त आहे, Maharashtra मध्ये काम करणार आहे. आणि मुख्यमंत्री वगैरे होणं हा काही माझा अजेंडा नाही. माझा अजेंडा एकच आहे, महायुतीचं सरकार पुन्हा Maharashtra त आणायचं आणि ते आम्ही आणून दाखवू.